विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान. दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा, दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा, तुळशीच्या मंजुळा कितीतरी छान, तुळशीच्या मंजुळा कितीतरी छान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान. उंबराचं उंबर कितीतरी छान, उंबराचं उंबर कितीतरी छान, दत्ता तुला तीन शिरे एक मान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान. दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा, दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा, गाईचे वासरू किती दिसते छान, गाईचे वासरू दिसते किती छान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान, दत्ता तुला तीन शिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान. दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेढा, दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेढा, कुत्र्याचे पिल्लू पांढरे कितीतरी छान, कुत्र्याचे पिल्लू पांढरे कितीतरी छान, कुत्र्याचे पिल्लू पांढरे कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान. दत्ताच्या मंदिराला भक्ताचा वेढा, दत्ताच्या मंदिराला भक्ताचा वेढा, भक्ताचे भजन किती कितीतरी छान, भक्ताचे भक्त भजन कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, दत्त तुला तीन शिरे एकच मान, दत्त तुला तीन शिरे एकच मान.
दत्ताचा महिमा गाणगापुराला, दत्ताचा महिमा गाणगापुराला. दत्ताची जयंती करू किती छान, दत्ताची जयंती करू किती छान. दत्त तुला तीन सिरे एकच मान, दत्त तुला तीन सिरे एकच मान. उंबराचे उंबर कितीतरी छान, उंबराचे उंबर कितीतरी छान. दत्त तुला तीन सिरे एकच मान, दत्त तुला तीन सिरे एकच मान, दत्त तुला तीन सिरे एकच मान. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त दत्त दत्त.